दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम सेवा संस्था, कोंडिवळे ओणी राजापूर येथे गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा झाला. मुसळधार पाऊस बरसत असतानाही शेकडो भाविकांनी आश्रमात उपस्थिती दर्शविली. परमपूज्य श्री गगनगिरी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेतले. त्यानंतर गुरु परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचे भक्त भाविकांनी दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. गुरु व भक्तांचा मिलन सोहळा या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पाहावयास मिळाला. पावसाची तमा न बाळगता भक्त भाविकांनी शनिवारी व रविवारी आश्रमात उपस्थिती दर्शविली. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई आदीसह विविध जिल्ह्यातील भाविक आवर्जून उपस्थित होते. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला श्री उल्हासगिरी महाराज यांचा तिथीप्रमाणे वाढदिवस भक्त भाविक साजरा करतात. त्याप्रमाणे शनिवारी सायंकाळी श्री उल्हासगिरी महाराज यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, स्वामी उल्हासगिरीनाथा. भावे तव पदकमली, भावे तव पदकमली, आम्ही ठेविला माथा. गगनगिरींच्या कृपा प्रसादे पावन तू झाला, स्वामी पावन तू झाला. ओणीच्या गुहेमध्ये, ओणीच्या गुहेमध्ये आत्मानंदी रमला. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, स्वामी उल्हासगिरीनाथा. भावे तव पदकमली, भावे तव पदकमली, आम्ही ठेविला माथा. ओम नमः शिवाय मंत्र देऊनी आम्हाला, स्वामी देऊनी आम्हाला. सुखदुःखे जाणुनी, सुखदुःखे जाणुनी, घेऊनी तारिसी चरणाला. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, स्वामी उल्हासगिरीनाथा. भावे तव पदकमली, भावे तव पदकमली, आम्ही ठेविला माथा. गगनगिरीच्या आभेवर तू हिमालया जाशी, स्वामी हिमालया जाशी. शोक मिळते ऋषी मुनींचे, शोक मिळते ऋषी मुनींचे, नीलकंठी वासी. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, स्वामी उल्हासगिरीनाथा. भावे तव पदकमली, भावे तव पदकमली, आम्ही ठेविला माथा. चंडी वारा शिरावरी झेलुनी, स्वामी शिरावरी झेलुनी. स्वामी गगनगिरी बैसे, स्वामी गगनगिरी बैसे, हृदय सिंहासनी. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, स्वामी उल्हासगिरीनाथा. भावे तव पदकमली, भावे तव पदकमली, आम्ही ठेविला माथा. चरण शुभंकर सदैव रावे भक्तांच्या अंतरी, स्वामी भक्तांच्या अंतरी. दर्शन घेता तव चरणांचे, दर्शन घेता तव चरणांचे, वरदहस्त तू श्री. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा स्वामी उल्हासगिरीनाथा, भावे तव पदकमली, भावे तव पदकमली आम्ही ठेविला माथा. पंचप्राण पंचज्योती ओवाळू आरती, स्वामी ओवाळू आरती. चरण तुम्हा आम्ही आलो, चरण तुम्हा आम्ही आलो, रहावे आम्हावरती. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा स्वामी उल्हासगिरीनाथा, भावे तव पदकमली, भावे तव पदकमली आम्ही ठेविला माथा. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा स्वामी उल्हासगिरीनाथा, भावे तव पदकमली, भावे तव पदकमली आम्ही ठेविला माथा.
यावर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने श्री उल्हासगिरी सुमन या पुस्तकाचे प्रकाशन झाले. या पुस्तकाचे लेखक श्री गणेश गणपत कुलकर्णी महाराज, नागपूर हे आहेत. तर या पुस्तकाचे ग्राफिक डिझाईन डोंबिवली येथील महादेव यशवंत महाडिक यांनी केले आहे. श्री उल्हासगिरी सुमन हे परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित आहे. ही ओव्यांच्या स्वरूपात पुस्तक रूपाने भक्तभाविकांना अनोखी भेट दिली आहे. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. यावेळी त्याचे प्रकाशन संपन्न झाले. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज हे परमपूज्य श्री गगनगिरी महाराज यांचे परमशिष्य आहेत. गुरूंच्या आदेशानुसार कठोर तपश्चर्या त्यांनी केली. तर ओणी येथे परमपूज्य श्री गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्थळात आश्रम उभारला. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचे आध्यात्मिक कार्यात अलौकिक योगदान आहे. त्यांचा भक्तगण सर्व दूर पसरला आहे. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांची महती प्रचिती अगाध आहे. ओणी येथील आश्रमामध्ये वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. दर पौर्णिमा व अमावस्या दिवशी होम हवन करण्यात येतो. यात भाविक मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. रविवारी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने होम हवन करण्यात आले. या होम हवन विधीला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. रविवारी सकाळपासून विविध धार्मिक उपक्रम गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या आश्रमात संपन्न झाले. परमपूज्य गणेश कुलकर्णी महाराज यांनी सकाळी श्री उल्हासगिरी सुमन पुस्तकातील ओवी वाचन केले. त्यानंतर होम हवन ही धार्मिक विधी संपन्न झाली. त्यानंतर महाआरती संपन्न झाली.
महाआरतीनंतर महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. रात्री उशिरापर्यंत धार्मिक कार्यक्रम या आश्रमामध्ये सुरू होते. या आश्रमामध्ये विविध ठिकाणच्या मठाधिपतींनी उपस्थिती दर्शविली. शनिवार व रविवार येणाऱ्या भाविकांसाठी सेवेकरांनी उत्तम नियोजनबद्ध व्यवस्था ठेवली होती.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
No.1 Nirdhar news, Oni Rajapur.